भारत आणि पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर देशभरात सतर्कता बाळगली जाते, सावधगिरी बाळगली जाते आणि याचाच एक भाग म्हणून सिद्धिविनायक मंदिरात प्रशासनानं मोठा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सुरक्षेच्या कारणास्तव भाविकांना हार नारळ अर्पण करायला आता मंदिरात मनाई करण्यात आलेली आहे. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावामुळे खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी.
जम्मू काश्मीर पहलगाम येथे जो दहशतवाद्यांकडून हल्ला करण्यात आला आणि या दहशतवाद्यांच्या हल्ल्यानंतर भारताने देखील चोख प्रत्युत्तर हे देण्यात आलेलं आहे आणि या घटनेनंतर दोन्ही देशांमध्ये म्हणजे पाकिस्तान आणि भारतमध्ये तणावाची स्थिती ही निर्माण झालेली आहे. त्यामध्ये आपण बघितलं तर सुरक्षा यंत्रणा या ऍक्शन मोडवरती आलेल्या आहे. सिद्धिविनायक न्यासाची एक बैठक ही 8 मे रोजी संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये महत्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, ती म्हणजे नारळ, फूल आणि मोदक हे घेऊन येण्यास नागरिकांना आणि तसंच भाविकांना मनाई आहे. फक्त भाविकांनी जास्वंदीचा फूल आणि दुर्वा घेऊन बाप्पाच्या चरणी यायचं आहे आणि बाप्पाला अर्पण करायचा. हा मोठा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी ही आजपासून म्हणजेच रविवारपासून याला सुरुवात झालेली आहे. आता आपण सिद्धिविनायक मंदिरच्या ठिकाणी आहोत. आपण या ठिकाणी बघू शकता की मोठ्या प्रमाणात गर्दी ही भाविकांची आहे. भाविक हे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने येत असतात.
सर्वात छान आणि उत्तम निर्णय आहे. बाप्पा आपले विघ्नहर्ता आहेत. आपल्या सर्व इंडियन आर्मीचे आणि आपल्या सर्व एअरफोर्स सुरक्षा करावी हीच आम्ही बाप्पाकडे मागणं मागून आता जस्ट बाहेर आलेलो आहे.
या ठिकाणी महिला देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलूया. मॅडम, तुम्ही काय सांगाल, कसा निर्णय बघतो?
चांगलाच निर्णय घेतलेला आहे. जो काही आहे तो सुरक्षेसाठी जे घेतलेला निर्णय आहे तो बरोबर आहे.
चांगलं आहे, चांगलं चांगलं आहे,
चांगला आहे, योग्य आहे, योग्य निर्णय आहे.
योग्य निर्णय घेतलेला.
हा, ओके ओके.
व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश सह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.